तर मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, मग ते 2001 पासून ते 2023-24पर्यंत, तर या संपूर्ण अर्जासाठीची जी नवीन नवीन अपडेट जे आहे तर ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. तर याआधी आपण चॅनलवर जर आता यावेळेस नवीन आला असाल, याआधी आपण चॅनलला व्हिजिट केलेली नसेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपले जर काही प्रश्न असतील तर ते खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर ते आपण लाईव्हच्या माध्यमातून, त्याचबरोबर कमेंटमध्ये देखील जे आहे तर ते त्यांना उत्तर वगैरे त्यांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न जो आहे तर तो आपण करत असतो. तर मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते आता महावितरण विभागामध्ये गेले. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, पण यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा अर्ज अजून कन्वर्ट झालेला नाही, ज्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले नाही, काही शेतकऱ्यांना MSID आलेले नाही, आता यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असे जे व्हिडिओ आहेत तर ते आपल्या चॅनलवरती आता येणार आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना लॉग इन केल्याच्या नंतर प्रॉब्लेम देखील येत आहे. मेडा बेनिफिशरीमध्ये लॉग इन केल्यावरती जो प्रॉब्लेम येत आहे आणि ज्या शेतकऱ्यांना MSID आलेली नाही अशा शेतकऱ्यांसाठी आज संध्याकाळी आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ येणार आहे. त्यामध्ये जी माहिती आहे तर ती सांगण्यात येणार आहे की MSID जर आला नसेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, त्याचबरोबर जर लॉग इन करताना प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचे. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघितले असतील की एका म्हणजे शेतकऱ्यांची कमेंट आहे की त्यांनी पेमेंट जे आहे तर ते कंपनीच्या प्रतिनिधीकडे दिलेलं आहे पेमेंट करण्यासाठी, त्यांना पेमेंटचं ऑप्शन आलेलं होतं वाटतं, पण त्यांनी महावितरणाचे अप्रुव्हल कधी सुरू होईल. महावितरणाचा जर आपण सोलार पंप घेण्याच्यासाठी जो अर्ज केलेला असेल तर आपला अर्ज जो आहे तर तो मंजूर झालेला असेल, त्यासाठी आपला अर्ज मंजूर कशाप्रकारे झालेला आहे किंवा त्यासाठी आपल्याला काय प्रक्रिया करायची आहे तर त्याविषयी आपण संपूर्ण सिरियल वाईज व्हिडिओ जे आहेत तर ते पार्ट 1 पार्ट 2 असे बनवलेले आहे, तर ते आपण बघून घ्या, त्यानुसार प्रोसेस करा, म्हणजे आपल्याला सोलार पंप जो आहे तर तो लवकरात लवकर भेटेल. चॅनलवरती ती सर्व सिरीज अवेलेबल आहे महावितरण सोलार पंप म्हणून, ती बघू शकता. तर मित्रांनो, आता त्या शेतकऱ्यांनी जे पेमेंट आहे तर ते कंपनी प्रतिनिधीकडे दिलेले आहे. जर कंपनी प्रतिनिधी म्हणजे पेमेंट देऊन त्यांना 2-1 दिवस झाले असतील साधारण, पण त्यांना पेमेंटचा झाल्याचा SMS जो आहे तर तो आलेला नाही. मित्रांनो, आता सोलार पंपमध्ये जे पेमेंट शेतकरी करत आहेत यामध्ये त्यांना अडचण देखील म्हणजे येत आहेत. काही शेतकऱ्यांचे पेमेंट स्टेटस जे आहे तर ते लवकर अपडेट होत नाही, काही शेतकऱ्यांचे पेमेंट आहे तर ते रिटर्न बँक खात्यामध्ये किंवा बँक अकाउंटमध्ये जमा होत आहे. पेमेंट केल्यानंतर किती दिवसात पंप बसेल? तर पेमेंट केल्याच्या नंतर दोन प्रोसेस जे आहे तर ते महत्त्वाचे असतात. त्यामध्ये एक लाईनमॅन सर्वे आणि जॉईंट लाईनमॅन सर्वे, हे दोन सर्वे झाल्याच्या नंतर आपल्याला सोलार पंप जो आहे तर तो भेटणार आहे. आता यामध्ये पुढे आपण ते अपडेट बघूयात लवकरात लवकर सोलार पंप बसण्यासाठी. सर्वप्रथम या शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो बघूया, कारण आता बरेच सारे शेतकऱ्यांना असं करण्याची देखील वेळ येत आहे.
तर मित्रांनो, आपण कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारून ठेवा, म्हणजे आपण ज्यावेळेला ही माहिती कंप्लीट होईल आपण आपल्या प्रश्नाचे उत्तर देऊ. तर त्या शेतकऱ्यांनी पेमेंट दिलेलं आहे, आता ते जे कंपनी प्रतिनिधीकडे पेमेंट दिलेलं आहे सोलार पंपाचं, जर ते ओळखीचे असतील किंवा जवळचे असतील त्यांचे कोणी तर ठीक आहे, जर अनोळखी असतील फक्त फोन कॉलवरती त्यांची माहिती किंवा भेट वगैरे जर झाली असेल तर आपण त्या पेमेंटची गॅरंटी देता येत नाही. कारण सोलार पंप योजनेअंतर्गत बऱ्याच प्रमाणामध्ये फ्रॉड झालेला आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना फ्रॉड वेबसाईट देखील आलेले आहे पेमेंट करण्यासाठी. आणि काही कंपन्या अशा देखील आहेत की आम्ही पेमेंट करून देतो, आमच्याकडे पेमेंट द्या. आता शेतकरी कटाळलेले आहे की पेमेंट होत नाही, पेमेंट केल्याच्या नंतर पंप सिलेक्शनसाठी अडचण येते, व्हेंडर सिलेक्शन दिसत नाही किंवा जो अर्ज आहे तर तो इनकम्प्लीट दाखवतो आहे. असे बरेच सारे प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येत असतात. त्यासाठी आपल्या चॅनलवरती प्रत्येक प्रश्नाचे जे उत्तर आहे त्यावरती स्पेशल स्पेशल व्हिडिओ जे आहे तर ते बनवलेले आहेत. आपल्या लाईव्हमध्ये देखील खूप महत्त्वाची अशी माहिती जी आहे तर ते आपण शेतकऱ्याला देत असतो. तर अर्ज छाननी चालू आहे, मंडळ कार्यालय संपर्क साधा. आपला जो अर्ज छाननी सुरू आहे, ज्या शेतकऱ्यांना असा SMS आलेला आहे किंवा प्रॉब्लेम आलेला आहे तर त्यांनी कुठल्याही मंडळ अधिकारी किंवा कुठल्याही कार्यालयात संपर्क साधण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. ज्यावेळेला आपल्याला डायरेक्ट त्रुटी सांगण्यात येईल, त्रुटी दाखवण्यात येईल, त्याच वेळेला आपल्याला त्या ठिकाणी संपर्क जो आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी पण आपल्याला जे डॉक्युमेंट आहे सोलार पंपाच्या अगोदर तर ते कंप्लीट अपलोड करायचे, पाण्याचा स्रोत वगैरे जी अडचण असेल ती NOC असेल. MSID आला आहे, पुढील ऑप्शन येत नाही. हो, MSID आलेला आता बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते प्रलंबित आहे पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिसच्या ऑप्शनसाठी. त्यांना या महिन्याअखेरपर्यंत सेल्फ सर्व्हिस आणि पेमेंटचे ऑप्शन येण्याची शक्यता आहे. फक्त माहिती कंप्लीट बघा, म्हणजे आपल्याला अडचणी येणार ज्या आहेत तर त्या अडचणी अगोदरच माहिती असणार आहे, त्यावरती उपाय माहिती असणार आहे, म्हणजे आपण ताबडतोब त्यावरती उपाय करू शकता. लाईनमॅन सर्वे झाला आहे, वर्कआउट किती दिवसात येते? तर लाईनमॅन सर्वे झाल्याच्या नंतर जॉईंट सर्वे एक महत्त्वाचा आहे. जॉईंट सर्वेमध्ये एक कंपनीचा लाईनमन, एक लाईनमन असतो आपला, त्याचबरोबर एक कंपनीचा इंजिनियर असतो किंवा मेड ऑफिसर कुणी देखील एक येऊन दोन व्यक्ती, त्याचबरोबर एक लाभार्थी, अशा तीन व्यक्तीमध्ये तो जॉईंट सर्वे केला जातो. त्यानंतर आपल्याला सोलार पंप जो आहे तर तो भेटत आहे. तर भर उन्हामध्ये देखील आता सध्याला ज्या शेतकऱ्यांचे सोलार पंपाच्या आधीचे पैसे वगैरे भरले आहेत तर त्यांचे सोलार पंप इन्स्टॉलेशन सुरू आहे मित्रांनो. असं काही नाही की योजना बंद आहे किंवा मग सोलार पंप आता भेटणार नाही, तर सोलार पंप आपल्याला भेटणार आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोलार पंप इन्स्टॉलेशन सुरू आहे. पण आता त्या शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी आता आपल्याला प्रश्न विचारला होता आज सकाळचं साधारण 2 दिवसापूर्वीची त्यांची कमेंट आलेली होती आपल्या व्हिडिओवरती की पेमेंट प्रतिनिधीकडे दिले पण पेमेंट झालं SMS आलेलं नाही. आता त्या कंपनी प्रतिनिधीने आपले जर पेमेंट केलेले असेल तर आपल्याला SMS येईल, त्यामध्ये ते पेमेंट जे आहे तर ते सक्सेस झाले तरच SMS येईल. दुसरी गोष्ट म्हणजे पेमेंट पेंडिंग दाखवत असेल तर आपल्याला SMS जो आहे तर तो येणार नाही, पेमेंट झाले की नाही हे देखील समजणार नाही. त्यासाठी आपल्याला ऑनलाईन पेमेंट भरणा करण्यासाठीचे ऑप्शन त्या ठिकाणी आहे. आपण फोनपेवरून MKI म्हणजे UPI IDवरून देखील पेमेंट करू शकता. त्यासाठी आपल्याला कुठलेही चार्ज नाही. क्रेडिट कार्ड किंवा इतर कुठल्या कार्डने जर पेमेंट केले तर आपल्याला त्या ठिकाणी 500 रुपयापर्यंत जे टॅक्स आहे तर तो भरावा लागणार आहे किंवा इतर जी फीज आहे तर ती थोडीफार प्रमाणात ती ऑटोमॅटिक कट होते असते, तर ती द्यावी लागते. आणि ATM कार्डद्वारे देखील आपल्याला कुठल्याही प्रकारचा चार्ज वगैरे लागत नाही. तर पाणी स्रोत बदलता येतो का? नदी निवडली आहे, आता विहीर पाहिजे. नाही, आपण जी सिलेक्ट केलेला आहे पाण्याचा स्रोत असेल किंवा मग मोटर पंप असेल तर HP वगैरे मोटरची, तर ती आता कुठल्याही प्रकारे अर्जामध्ये चेंज करता येत नाही. ज्यावेळेला आपण अर्ज करत असतो त्याच वेळेला संपूर्ण माहिती जी आहे तर ती खात्रीशीर प्रकारे भरायची असते. कारण आता शेतकरी गडबडीत अर्ज करतात, त्यांना देखील माहीत नसतं की आता काय करायचं, पाण्याचा स्रोत नाही किंवा मग आपल्याला विहीर वगैरे खोदायची आहे, विहीर सातबाऱ्यावर नाही, असे बरेच सारे प्रश्न असतात. त्यामुळे शेतकरी जे आहे तर ते गडबडीमध्ये पंप जो आहे तर तो बदलण्याचा प्रयत्न देखील करतात किंवा सुरुवातीला वेगळा पंप जो आहे तर तो भरतात. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना विहिरीचा सोलार पंप भेटलेला आहे, पण त्यांना आता बोरवेलवर टाकायचा आहे. मित्रांनो, विहिरीचा सोलार पंप हा बोरवेलमध्ये चालत नाही, कारण हा यामध्ये आपण एका कंपनीचे प्रतिनिधी जे आहे तर ते आपल्याकडे आले होते, इकोजेन कंपनीचे होते, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तो पंप त्या ठिकाणी चालत नाही, त्याला 30 हेडपर्यंतचीच कॅपॅसिटी असते, तो फक्त विहिरीमध्ये चालतो. बोरवेलमध्ये टाकला तर कमी पाणी देतो किंवा मग चालत नाही. आणि दुसरं म्हणजे जे बोरवेल आहे तर त्या बोरवेलसाठी 50 हेडचा जो पंप आहे तर तो पाहिजे असतो, तर तो आधीच रिक्वायरमेंट केलेली असते आपण, त्यामुळे कंपनीकडून तोच पंप आपल्याला देण्यात येतो, त्यामुळे तो पंप बोरवेलमध्ये चालू शकतो. आणि विहिरीचा पंप जो आहे तर तो बोरवेलमध्ये चालत नाही. आता बरेच सारे शेतकरी म्हणतील की आम्ही विहिरीचा काढून बोरवेलमध्ये टाकू, तर मित्रांनो असं जर केलं तर आपल्याला ते म्हणजे काही फायदा वगैरे जो आहे तर तो होणार नाही, उलटं नुकसान होईल. पंपासाठी आपण जेवढी रिक्वायरमेंट केली तर तेवढंच मटेरियल भेटणार आहे. साधारण 10-20 फूट पाईप केबल हे जे आहे तर ते एक्स्ट्रा भेटेल. त्यानंतर बाकीचा खर्च बोरवेल मध्ये टाकण्यासाठी पंप आपल्याला स्वतः करावा लागणार आहे. आणि त्या जर पाणी नाही दिलं तर परत तो खर्च जो आहे तर तो आपला वाया जाईल. त्यामुळे असे जे काम आहे तर ते करू नका. तर MSID आलेला आहे, महावितरण कंपनीकडून त्रुटीचा मेसेज आलेला आहे, पण महावितरण कंपनीकडून त्रुटी ऑप्शन येत नाही. 20-25 दिवस झाले मेसेज येऊन. तर आपल्याला त्रुटीचे जे ऑप्शन आहे तर ते SMSमध्ये येणार नाही, डायरेक्ट त्या ठिकाणी लिंक दिलेली असणार आहे लॉग इनसाठी. तर महावितरणाची वेबसाईट आहे त्या ठिकाणी लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला त्रुटीमध्ये डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी सांगितले असणार आहे. आपण यापूर्वी कुठली चूक केलेली आहे जर आपल्याला माहिती असेल तर ती लवकरात लवकर सुधारून घ्या, म्हणजे आपल्याला या महिन्याच्या शेवटपर्यंतच जे पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते येऊन जाईल. म्हणजे आता सध्याला ज्या लॉटमध्ये आपल्याला MSID आलेला आहे तर त्याच लॉटच्या शेतकऱ्यांबरोबर आपल्याला जे पेमेंटचे ऑप्शन आहे, सेल्फ सर्व्हेचे ऑप्शन आहे तर ते येणार आहे. MSID 15 दिवस झाले आहे, सेल्फ सर्वे पेमेंट आले नाही, कधी येईल? तर या महिन्याच्या शेवटपर्यंत जे आहे तर ते येण्याची एक शक्यता आहे, कारण आता सध्या इलेक्शन देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये लागलेले आहे, त्यामुळे बरेच सारे कर्मचारी जे आहे तर ते कामावरती नाही सध्याला ऑफिसमध्ये, त्यामुळे या महिन्याच्या शेवटपर्यंत शक्यता आहे. जर त्याआधी जर काही शक्यता वाटली किंवा येण्याची माहिती भेटली तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्याला माहिती जी आहे तर साधारण 1-2 दिवस ती देऊ, म्हणजे आपल्याला पेमेंटची तयारी जी आहे तर ती करता येईल. तर मित्रांनो, आता असे कोणत्याही प्रतिनिधीकडे किंवा कंपनीच्या प्रतिनिधी असेल, डीलर असेल, कोणाकडेही पैसे देऊन फसवणूक करून घेऊ नका स्वतःची. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना असं सांगण्यात येतं की तुमचं पेमेंट होत नाही, तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही पेमेंट करून देतो आणि पंपही आमचा सिलेक्ट करून देतो. तर यामध्ये आता बऱ्याच प्रमाणामध्ये फ्रॉड देखील होतो. कंपनीचे डीलर सांगतात, पण यामध्ये कोणी साधा व्यक्ती देखील असू शकतो की जो शेतकऱ्यांची फसवणूक करू शकतो, पैसे घेऊन निघून जाणार, त्यानंतर मोबाईल not reachable येणार. बऱ्याच सारे कुठे जे आहे तर ते शेतकऱ्यासोबत असे घडत असतात आणि शेतकरी भोळा असतो, त्यामुळे तो पैसे वगैरे जे आहे तर तो देऊन टाकतो. आपल्याला काय म्हणतो, पेमेंट होईल, पेमेंट करून दिल्यानंतर पंप देखील सिलेक्ट होईल, सोपी प्रोसेस आहे. पण मित्रांनो, आपण घर बसले देखील ही प्रोसेस करू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलवरती बरेच सारे व्हिडिओ आहेत, सोप्या सोप्या पद्धतीने शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेत आहे आणि एकदम अगदी सहजरित्या संपूर्ण स्टेप दाखवण्यात आलेले आहे. त्यामध्ये आता काही ठिकाणी जे अकाउंट नंबर असतात किंवा ID असतात तर ते कव्हर करावे लागतात किंवा दाखवता येत नाही डायरेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे ते जे आहेत तर ते कट केले आहेत किंवा म्हणजे आपण दाखवलेले नाही, फक्त तेवढाच एक प्रॉब्लेम आहे. बाकी संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती जी आहे तर ती स्पष्टपणे दाखवण्यात आली. नाव वगैरे आपण शेतकऱ्याचे त्या ठिकाणी डिस्प्ले करू शकत नाही. आपल्याकडे देखील शेतकऱ्यांचेच अर्ज आलेले असतात, ज्यामध्ये शेतकऱ्याचे पेमेंट अडकलेले असते, पेमेंट करायचे असते, तर ही संपूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी सुरू असते. तर अर्ज मेडाकडून MSCL हा म्हणजे आपला अर्ज जो आहे तर तो मेडा ऑफिसकडून महावितरण विभागाकडे गेलेला आहे. डॉक्युमेंटरी अपलोड असं दाखवत आहे. आता पुढील ऑप्शन येत नाही. तर आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे का हे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, मग पुढील माहिती देतो मी आपल्याला. 2023मध्ये फॉर्म भरलेल्या शेतकऱ्यांना पंप कधी मिळणार? 2023मध्ये फॉर्म भरलेल्या शेतकऱ्यांना जे आहे तर ते सोलार पंप काही शेतकऱ्यांना सुरुवातीला ज्यांचे पेमेंट झाले त्यांना सोलार पंप भेटत आहेत आणि जुलै 15पर्यंत, 15 जुलैपर्यंत जे शेतकरी आहेत तर त्यांना सोलार पंप इन्स्टॉलेशन कंप्लीट होणार आहे. कारण आता योजना जी आहे तर त्या योजनेचा टप्पा कंप्लीट करण्यासाठी जुलै महिना लागणार आहे. आता इलेक्शनमुळे देखील टाईम जात आहे. त्यामध्ये आता काही ठिकाणी डीलर जे आहे तर ते कंपनी मटेरियल त्यांच्याकडे अवेलेबल नाही आणि कंपनीकडून वाहतुकीसाठी देखील मटेरियल इकडे पोहोचत नाही डीलरच्या ठिकाणी. तर आता अर्ज मेडाकडून महावितरणाकडे गेलेला आहे. आपल्याला डॉक्युमेंटरी अपलोडसाठी ऑप्शन आले, त्यामध्ये आपल्याला पुढले डॉक्युमेंटरी अपलोड करायचे हे बघून घ्या. साधारण डॉक्युमेंट अपलोडसाठी आल्याच्या नंतर संपूर्ण म्हणजे आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत तर ओके, चट शेतकरी म्हणजे आपण डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला जे ऑप्शन येणार आहे तर ते साधारण 20 ते 25 दिवसाच्या नंतर येणार आहे. म्हणजे संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतरच आपल्याला पुढील प्रक्रियेसाठी SMS जो आहे तर ते येणार आहे. आता जर आपल्याला त्रुटी आल्याच्या नंतर आपण साधारण लवकरात लवकर जर त्रुटी कंप्लीट केली असेल किंवा मग डॉक्युमेंट अपलोड केलेले असेल तर आपल्याला अर्ज छाननीसाठी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जास्त काही टाईम वगैरे लागणार नाही. ज्या वेळेला आपल्यासोबतच्या शेतकऱ्यांना MSID आलेले आहेत, आपल्याला MSID आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांसोबत आपल्याला पेमेंटचे ऑप्शन जे आहे, सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन तर ते येणार आहे. आता यामध्ये आता बरेच सारे शेतकरी प्रलंबित आहे की ज्यांना पेमेंटचे आणि सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन जे आहे तर ते येण्याचे बाकी आहे. कारण शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट जे आहे तर ते चुकीच्या पद्धतीने अपलोड केले किंवा गडबडीत अपलोड केले, काहींचे डॉक्युमेंट जे ब्लर आहेत, काहीला NOC देण्याचे बाकी आहे, काहीचा पाण्याचा स्रोत नाही, अशा बऱ्याच साऱ्या अडचणीमुळे शेतकऱ्यांना डॉक्युमेंटरी अपलोडचे ऑप्शन आले आणि ती व्हेरीफाय होता होता टाईम देखील लागू शकतो काही शेतकऱ्यांना. आपण जितका उशीर करता त्रुटी कंप्लीट करायला, डॉक्युमेंट अपलोड करायला, तितका आपला अर्ज जो आहे तर तो मागं पडणार आहे. आपल्याला सोलार पंपाचा लाभ जो आहे तर तो भेटण्यासाठी टाईम लागणार आहे. जॉईंट सर्वे झालेला नाही, काय करायचं? लाईनमनचे मोबाईल ॲप्सला आमचं नाव आलेलं नाही. जॉईंट सर्वेसाठी आपला जर लाईनमन सर्वे झालेला असेल तर जॉईंट सर्वेसाठी कंपनीचा व्यक्ती येत असतो किंवा कंपनीचा इंजिनियर जो आहे तर तो जॉईंट सर्वेसाठी त्या ठिकाणी येत असतो. त्यामध्ये आता शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जॉईंट सर्वे करून घ्या. म्हणजे आपल्याला ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट झालेले आहे, लाईनमन सर्वे झालेले आहे, तर त्यांना सोलार पंप जो आहे तर तो लवकरात लवकर त्यांच्या शेतामध्ये अशा प्रकारे जो आहे तर तो इन्स्टॉल होईल. कारण या ठिकाणी ज्यांचे जॉईंट सर्वे झाले नाही तर त्यांची पुढील प्रक्रिया जी आहे पंप इन्स्टॉलेशनची असो किंवा मग इतर मटेरियल वगैरे पोच करण्याची, तर ती सुरू होणार नाही मित्रांनो. आता आपण जॉईंट सर्वे कोणाकडून करायचं किंवा कशा प्रकारे आपण त्याची चौकशी करू शकता, तर कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर असतात, कस्टमर केअर नंबर असतात ज्याला आपण म्हणतो, तर त्या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपण ज्या कंपनीचा पंप सिलेक्ट केलेला आहे तर त्या ठिकाणी देखील आपण तर म्हणजे कंपनीशी संपर्क करून आपला जो जॉईंट सर्वे आहे तर तो करून घेऊ शकता. त्याचबरोबर आता मंडल कार्यालयात त्रुटी पूर्ण करण्यासाठी मदत मिळते का? त्रुटी मदत म्हणजे कंप्लीट करण्यासाठी मदत मिळत असते, पण त्यासाठी आपली त्रुटी कुठली आहे किंवा काय आहे हे याच्यावर डिपेंड आहे मदत मिळणे. कारण आपल्याला जर डॉक्युमेंट रिअपलोड करायचे सांगितलेले असेल तर आपण डॉक्युमेंट संपूर्ण रिअपलोड करा. एक साधारण आपल्याला जर MSID आलेले असेल तर आपल्याबरोबरच्या शेतकऱ्यांपर्यंत वाट बघा, कारण आपला जे डॉक्युमेंट आहे रिअपलोड केले तर व्हेरीफाय होण्यासाठी टाईम लागतो. त्या शेतकऱ्यांबरोबर आपल्याला पेमेंटचे आणि सेल्फ सर्व्हिसचे जे ऑप्शन आहे तर ते येणार आहे. तर मार्चमध्ये पेमेंट केलेले आहे तरी ज्या शेतकऱ्यांनी मार्चमध्ये पेमेंट केले आहे तर त्यांना सर्वांना म्हणजे आता सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट झाले साधारण जानेवारी महिन्याच्या आसपास, डिसेंबर जानेवारीमध्ये, तर त्यांचे पंपाचे इन्स्टॉलेशन सुरू आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी आत्ता आत्ता पेमेंट केले आहे त्यांना जुलै अखेरपर्यंत पंप बसण्याची शक्यता आहे किंवा भेटण्याची शक्यता आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच सारे शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, विविध योजना असतात त्याविषयी. तर आता पोकरा योजना देखील 2.0मध्ये सुरू होत आहे. त्यामध्ये 4-5 जिल्हे जे आहेत तर ते नवीन ॲड झालेले आहेत. त्यामध्ये कुठल्या योजनांचा आपल्याला लाभ भेटणार आहे, कशा प्रकारे अर्ज करण्याची प्रोसेस आहे, हे संपूर्ण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दाखवत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे वेळेत आपल्याला अपडेट जे आहे तर ते भेटत राहणार आहे. तर 26 मार्चला पेमेंट झाले, 6 एप्रिलला लाईनमॅनकडून सर्वे झालेला आहे. किती दिवसात पंप बसेल? तर आपला जो सर्वे आणि पेमेंट जे आहे तर ते आत्ता आत्ता झालेले आहे, साधारण 6 एप्रिल म्हणजे काही दिवस जे आहे तर ते झालेले नाही, एक महिन्याच्या कालावधी जो आहे तर तो झालेला आहे. साधारण पंप बसण्यासाठी 120 ते 150 दिवसाचा कालावधी असतो जॉईंट सर्वे कंप्लीट झाल्याच्या नंतर. आपला लाईनमॅनचा सर्वे झालेला असल्यामुळे आपण जॉईंट सर्वे जो आहे तर तो कंपनीशी कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे आपल्याला सोलार पंप बसण्यासाठी किंवा मटेरियल येण्यासाठी अडचण जी आहे तर ती येणार नाही. आपलं मटेरियल सोलार पंप जे आहे तर ते लवकरात लवकर आपल्याला भेटेल किंवा येऊन जाईल. आता 26 मार्चला पेमेंट म्हणजे हा हे प्रश्न झालेला आहे. जर आपले काही अजून प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण आम्हाला विचारू शकता. त्याचबरोबर आपल्याला काही माहिती हवी असेल महावितरण अर्जाची किंवा महावितरण अप्रुव्हलची तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आहेत, त्या ठिकाणी देखील आपण चॅनलवरती व्हिजिट करून बघा. तर कोणती कंपनी चांगली आहे यामध्ये आता टॉपच्या ज्या कंपन्या आहे तर या टाटा कंपनी आहे, जुना सोलर आहे, लुब्बी आहे, त्यानंतर शक्ती सोलर पंप आहे, इकोझेन आहे. यामध्ये अजून साधारण CRI जी आहे तर ती नवीन कंपनी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांशी संपर्क करून बघा कशा प्रकारे त्याचा रिझल्ट वगैरे आहे. तर अशा प्रकारच्या ज्या काही 5-6 कंपन्या आहेत तर ह्याच कंपन्या ज्या आहेत तर त्या टॉपसाठी आणि शेतकऱ्यांची त्यांच्यासाठीच म्हणजे तेच सिलेक्ट करण्याची अपेक्षा आहे, निवड करण्याची हे आहे. तर साधारण शक्ती सोलार पंपासाठी शेतकऱ्यांची जास्त डिमांड आहे. आता आपण आपल्या जवळील शेतकऱ्यांना विचारू शकता, सर MSID मेडाचा अर्ज ट्रान्सफर झाला? हो, आपला महावितरण विभागामध्ये मेडाचेच अर्ज जे आहे तर ते ट्रान्सफर झालेले आहे. त्रुटी जर आपण काढली असेल तर साधारण आता या शेतकऱ्यांबरोबर आपल्याला पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन येईल. फक्त लॉग इन वेळोवेळी करून बघा, जर आपले डॉक्युमेंट कंप्लीट व्हेरीफाय झाले नाही किंवा मग काय अडचण वगैरे आली तर त्या ठिकाणी आपल्याला परत रिअपलोड डॉक्युमेंट किंवा मग त्रुटी सांगण्यात येईल. त्यासाठी म्हणजे साधारण 2-3 दिवसामधून लॉग इन करत बघा.
तर सामायिक क्षेत्रासाठीची त्रुटी होती. आपण NOC upload केलेली आहे का सामायिक क्षेत्राचे, म्हणजे त्याला संमतीपत्र आपण जे म्हणतो, तर याची काळजी घ्या. नोटरी झालेला बॉन्ड जो आहे तर तो 100 रुपयाचा आपल्याला अपलोड करायचा असतो. हो, मग आपल्याला काही अडचण येणार नाही जर आपण सर्व प्रक्रिया कंप्लीट केलेली आहे तर. आता आपले डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्याच्या नंतर आपल्याला या शेतकऱ्यांबरोबर सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला म्हणजे विसरू नका. वेबसाईटवर त्रुटी ऑप्शन येत नाही, वेबसाईटवरती त्रुटी ऑप्शन येत नाही, यासाठी देखील आपण संध्याकाळी जे आहे सध्या कमेंट करताना कोणत्या कंपनी उपलब्ध आहे, टाटा शक्ती नाही दिसत. हो, यामध्ये आता शेतकऱ्यांच्या प्रथम निवड जे आहे तर त्या टाटा शक्ती, जुना सोलर, लुब्बी वगैरे ज्या टॉपच्या कंपन्या आहेत तर त्या संपलेल्या आहेत किंवा त्यांचा कोटा झालेला आहे. तर याविषयीची जी माहिती आहे तर ज्या कंपन्या आता सध्याला म्हणजे राहणार आहे, शिल्लक राहणार आहे, ज्या कंपन्या आपल्या समोरून गेलेल्या आहे तर त्याविषयीचे म्हणजे ज्या कंपन्या आपल्याकडे अवेलेबल आहे आता तर त्याची माहिती आपल्या वेबसाईटवरती अपलोड केलेली आहे. Agrotechnics.in म्हणून वेबसाईट आहे किंवा मग आपल्या चॅनलवरती अजून एक वेबसाईट दिली आहे शेतकरी ब्लॉगस्पॉट म्हणून, त्या ठिकाणी जाऊन बघू शकता कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत. आणि अजून जर माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती कंपन्या कुठल्या आहेत तर त्या सर्व कंपन्या वाचून दाखवलेल्या आहेत, त्यामध्ये बेस्ट कंपन्या देखील सांगण्यात आलेल्या आहेत. तर तो व्हिडिओ आपण चॅनलवरती जाऊन बघू शकता, बेस्ट कंपन्या म्हणून व्हिडिओ आहे सोलार पंपाचा. बोरवेलच्या जागी विहीर झाली आहे, काय अडचण येईल का? आपण बोरवेलच्या जागी जर विहीर झालेली आहे तर विहिरीचा सोलार पंप जो आहे तर तो बोरवेलमध्ये काम करणार नाही किंवा पाहिजे तेवढं पाणी प्रेशर जे आहे तर तो देणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला विहिरीची जेवढी खोली टाकलेली आहे आपण तेवढ्याच खोलीचे किंवा तेवढंच मटेरियल जे आहे लांबीचं पाईप वगैरे तर तो तेवढाच भेटणार आहे. त्यामुळे आपण आता बदलू शकत पण नाही, त्या ठिकाणी विहीरचं बोरवेल देखील करू शकणार नाही. ज्यावेळेला आपण अर्ज करतो त्यावेळेलाच याची खात्री वगैरे जी आहे तर ती करून घ्या, म्हणजे आपल्याला पुढची अडचण जी आहे तर ती येणार नाही. अर्ज 19 ऑक्टोबर 2000चा SMS कधी मिळेल? 2021चा जो अर्ज आहे तर आपल्याला MSID आलेला आहे का, एकदा कमेंट करा. अर्ज मंजूर होईल का? हो, अर्ज मंजूर होऊ शकतो. बोरवेलच्या जागी विहीर झाली काही अडचण नाही, पण आपला पाण्याचा स्रोत सातबाऱ्याला काय लावलेला आहे, बोरवेल म्हणून आहे का विहीर म्हणून आहे याच्यावर जास्त डिपेंड आहे. जर विहीर असेल तर मग अडचण येणार नाही, आणि जर बोरवेल सातबाऱ्यावर असेल आणि विहीर तर आपल्याला जे आहे बोरवेल जर असेल तर बोरवेलच्या जागी विहीर करून घ्या सातबाऱ्याला लवकरात लवकर, कारण आपला जो अर्ज आहे तर तो रिटर्न येण्याची शक्यता आहे. जर महावितरण विभागामध्ये अर्ज चौकशी म्हणजे खूप डीपमध्ये जर झाली त्या ठिकाणी आपल्याला आपला अर्ज त्रुटीत काढण्यात येईल, आपल्याला रिअपलोड डॉक्युमेंट सांगण्यात येईल. त्यामुळे आत्ताच आजच जाऊन आपण आपली जी विहीर आहे तर ते सातबाऱ्याला लावून घ्या. आपण विहिरीसाठी जर अर्ज केलेला आहे म्हणल्यावर आपल्याला विहीर सातबाऱ्याला लावणे गरजेचं आहे.
तर MKID आलेला आहे. MKID जर आलेला आहे तर आपण फॉरगेट म्हणजे आपल्याला SMS आलेला असेल की आपल्याला MSID आलेला आहे, कारण 2021चे संपूर्ण जे अर्ज राहिलेले होते तर ते महावितरण विभागामध्ये कन्वर्ट करून दिलेले आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना MSID आलेला आहे, त्यांनी बघून घ्या SMSमध्ये. आणि जर MSID जर नसेल आलेला तर व्हिडिओ म्हणजे लाईव्ह संपल्याच्या नंतर कमेंट करा, संध्याकाळी व्हिडिओ येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना MSID आलेला आहे की नाही हे माहीत नाही किंवा काय त्रुटी असणार आहे हे देखील माहीत नाही. तर लॉगिन करून बघा एकदा मेडा ऑफिसवरती. तर 15 मार्चमध्ये पेमेंट केले आहे तरी जॉईंट सर्वे राहिला, कधी होईल सर्वे? तर जॉईंट सर्वे जर राहिलेला असेल आपला तर आपण कंपनीशी संपर्क करून आपला जॉईंट सर्वे लवकरात लवकर कंप्लीट करा, कारण जॉईंट सर्वेसाठी कंपनीचे एक व्यक्ती जो आहे तर तो आपल्याकडे येत असतो. आता बऱ्याच ठिकाणी हे काम सुरू आहे, काही ठिकाणी या कामासाठी विलंब देखील होत आहे. महावितरणात किती दिवस देणार आहे, महावितरण किती दिवसात देणार आहे? हो म्हणजे त्रुटी किती दिवसात देणार आहे असं विचारताय. ज्यावेळेला आपले डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील त्यावेळी देईन. जर डॉक्युमेंट व्हेरीफाय झाले किंवा पाण्याचा स्रोत जर दिसला तर एखाद्या वेळेस आपली त्रुटी पाण्याचा स्रोत आहे या कारणाने देखील मंजूर होऊन जाईल. पण आपण विहीर सिलेक्ट केली आहे आणि सातबाराला बोरवेल आहे, यामुळे आपल्याला अर्ज जो आहे तर तो त्रुटीत निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर जे आहे तर ते सातबाराला विहीर लावून घ्या आणि आपले डॉक्युमेंट जर आपल्याकडे सातबारा लवकर आला त्रुटी येण्याच्या अगोदर तर तो महावितरण विभागामध्ये सबमिट करा विहीर असल्याचा, म्हणजे आपल्याला अडचण जी आहे तर ती येणार नाही. त्यानंतर री अपलोड डॉक्युमेंटसाठी जर आले तर त्या ठिकाणी देखील आपल्याला काही टेन्शन घेण्याची गरज नाही. जर आपण लवकरात लवकर सातबाऱ्यावरती विहीर लावून महावितरण विभागामध्ये सबमिट केला तर त्या ठिकाणी आपल्याला मदत जी आहे तर ती मिळत असते. आपले डॉक्युमेंट त्या ठिकाणी परत व्हेरीफाय करून घेतले जातात आणि आपल्याला लवकरात लवकर जे आहे तर तो अर्ज आहे त्या लाईनमध्ये किंवा आहे त्या नंबरनुसार पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिस येत असते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण लाईव्ह संपल्याच्या नंतर देखील प्रश्न विचारू शकता. हा लाईव्ह इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत उद्या म्हणजे आज संध्याकाळी व्हिडिओ येणार आहे, तो महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका.